दहा दिसा पहिली आम्ही आमच्या पेडणे पीडब्ल्यूडी डिपार्टमेंटात आम्ही एक पत्रात कळयलं की दहा दिसां भीत जे किती हे पण असा होणे पडल्यात ते खड्डे पडल्यात ते क्लियर करचे आणि ताबडतोब ते समके परमनंट असे त्यांच्यानी काम करून ते समके आ, रस्ते सारखे व्यवस्थित करून सोडके म्हणून असे आम्ही त्यांच्याकडे मागलेले दहा झालं आम्ही येऊन ऑफिसां घेराव घालतले असे आम्ही त्यांना शिटकावणी दिली त्याप्रमाणे आज आम्ही हंगासर जमल्यात आणि हे रस्त्यांची परिस्थिती सगळी तुम्ही सगळे जाण पळतात की अशी परिस्थिती जाल्ली असा आणि जे अपघात पण असा लोकांक कळना सगळ्यांक खंय उदीक भरला खंय वणे असा किती झाला पण ते उदीक पावसां सगळे व्हाण्यानी भरतात आणि लोक बॉडे भिजून फसून आज लोकांचे एक्सिडंट जातात अशी परिस्थिती जलली असा लागून हा इतलेच सांगपाक सोदता फाटले सुद्धा आज चोपड्या भागात होणे वडलो होणं थिंगास असा आज त्या होण्याक सुद्धा आज ते मेन जे पण रोड असतात त्याचं फाटल्या तेविस ते टेंडर ज्ञान असा त्या रस्त्याचे पण अजून होणं तो तसंच असा किंवा असा आम्ही नकळत पण आता ताबडतोब सरकारान आणि पी डब्ल्यू डिपार्टमेंटान आज हे करचे आज ताबडतोब हे सगळे रस्ते पुजवून काढचे अशी आमची मागणी असा दोन तीन आमी ते तीन दिसापीसून आम्ही ते वचून पेडणे घेऱ्या घालतले आता सांगायचे म्हटलं सरकारन जी किती पण आमची प्री मॉन्सून पण मिटींग घेतल्या आज आढावा घेऊक लागून त्या मिटिंगेचे किती झाले आज त्या विषयाचे कायच ना सरकार दुसरी गजल त्याच्या उपरांत जे त्यांच्यानी ऑफिसरांना इन्स्ट्रक्शन दिले आज ते ऑफिसर आज सुशेगाद असतात त्या इन्स्ट्रक्शनाप्रमाणे थं का काम ना अशी परिस्थिती झाली असा म्हणून आज की शिटकवणी दोन दिवसा भीत जर ते हिसर क्लिअर करीन जर आम्ही वचं पेडणे पीडब्ल्यूडी आम्ही घेराव घालतले आज आम्ही सर मांद्रे ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीनं हा जमलेले असा आणि आज जे हे रस्त्यांक लागून रस्त्याक जे सगळे वडे पडल्यात खड्डे पडल्यात हेका लग, लागून आज आम्ही सगळे हंगासर माझे ब्लॉक कमिटीचे कार्यकर्ते आम्ही आज जमवून आम्ही निदर्शना हाडून दिवप सोतात काय सरकारच्या आज सांगा म्हटल्या चोपडे ते केरी पर्यंत आज सगळं रस्तो तबार झा सगळ्या व्हड्यान वोडे पडलेले आहेत खड्डे आणि लोकांचे अपघात वाढलेले असतात आज या खड्ड्यांनी पडून लोक कितलेशेच एक्सिडेंट जातात आज लोक पडून त्यां हॉस्पिटलात आम्ही कितल्याश जणांना आज जायते लोक आमचे गावचे सा आम्ही सगळे लगेच त्यांना हेल्प करतात एडमिट करतात अशी परिस्थिती आज हंगासर ज्लि असा आज प्रत्येक पावला काय पावला, आज सर समुद्र आज रस्ते सामके होणे पडून सगळे कबार झाल्यात लागून दहा दिसा पहिली आम्ही हा मेलवीन डिसौजा आज जसे आमचो नारायण बाब जो मांद्रे ब्लॉक कमिटीचा प्रेझिडेंट उदो मार्लो की कशा लोकांक त्रास जातात या रस्त्याचे त्या खातर आज सगळे हा जमलात पैकऱ्यान सगळे काँग्रेस कार्यकर्ता जमलेले असा पहिले सुवाते म्हटल्या या भरे पावसान ह्या पावसान जो आमचो ब्लॉक प्रेजिडंट आमच्या आरंगोला आम्ही मांद्र्या मतदाना खाती ववरुरता त्याच्या खरंच आम्ही तखणा करची तुम्ही पैक्यान कितले तर वडे या रस्त्याक पडलेले असा आज आम्ही पळयता गव्हर्मेंट पॅचीस मारतात ते पॅचीस का दोन दीस उरण एका पावसान होता दुसऱ्या पावसान व्हावून वयता आता लोक कितलेशे ह्या रस्त्या वयल्यान चलन वयता नरेंद्र मोदी असेंब्लीत सांगलेले की आपल्यान सेटेलाईट टेक्नॉलॉजी यूज केला रोड बांधपी हे पैते आल्या हालीच एकच एक म्हयनो एक या दोन महिने जाल्ले आधी रोड बांधलेले हे आता त्याचे सारखे सापाट झाला येता त्या येणाऱ्या कितलो त्रास जाता गाडयो हो रस्त्यात शिरकात्यान कोण पडतात आमचे कितलेशे कार्यकर्ता पडले लोक सामान्य लोकांना त्रास जातात त्यांच्या चॉकापसर वतलन्सर पुटतात गाडयो हो बंद पडतात हाका जबाबदार कोण तसेच मागता सरकाराकडे की हेचे निषेध निश्ट करतो हेचे ते त्यांच्यानी दि घालची आणि बेगितले बेगीन हे रस्ते सारखे करचे आम्ही काँग्रेस कार्यकर्ता सदांच सामान्य लोकां असलेले आणि असले कसले इश्यू असतात ते आम्ही सदाच फुडे हाडटले आणि गोव्हर्मेंटाच्या दोळ्या मुखा करू माझे नाव प्रदीप सावंत आज नारायण रेडकर अध्यक्ष ह्याच्या खाती आज आमची एक रस्त्या खाती मिटींग झाल्या सगळे रस्तो काबार झाला आमदार काय हेचे रिएक्शन घेणार बघित ना आणि त्याच्या उपरात दुसऱ्या गोष्टी खड्डे ताबो ते एक उलयतात ते आणि परत ते वळून वतात त्याचे कोणीच लक्ष देतात फक्त एक चार खड्डे बुसले फले खड्डे तसे दोवतात तेतून काय अर्थ ना आणि आम्ही चितला की सगळे खड्डे आता असतात कोण पडतात भुगी पडतात शाळेची भगी पडतात पळेची भुगी पडतात त्याचे आमदार हेचेर काय रिएक्शन घेणार आणि म्हणून आम्ही आज असो प्रोग्राम केला की हेचेर आम्ही झाडा लावूया किती नरकार गळे उघडन म्हणून आम्ही आज असं हे अध्यक्ष नारायण देडकर हेच्या खाती एक मिटींग घेऊन आम्ही संबंध हका झाडा असो ठरला की सगळे खड्डे आहात खड्डे तात्पुरते एक दहा खड्डे पुजयतात ते परत ते व्हावून वतात चालतात ते आम्ही खड्डे बुजले पण तेथून कायच अर्थ ना ते खड्डे तसेच हवात एक चार खड्डे बुज ते आणि फुडले खड्डे तसेच होतात आणि पेपर दाखवता आम्ही हे काम केले आणि आमदार तर हो आमचं आज आँ काय लक्ष देणार इतकंच हा सांगता दुसरी गोष्ट हा आमदार आमच्या क्वेशन क्वेश्चन आपण तो एक सांगता तो हसून उलयता काम करिना तो आणि हो जो आमदार आह पण तो आमची फायर ब्रिगेड ना एक झाले आणि एक क्वेश्चन असं मारता हसोन म्हणजे फगाणा गेल्या बरी सिरियसली क्वेश्चन घेणार तो फायर ब्रिगेड ना आणि एम्बुलेंस ना ना आणि तो सर्गीत काय ना कसे आणि तसे असून उलयता एक सिरियसली घेता तो सिरियसली घेऊ घेणार कितले हा गुरुदास पांडे जनरल सेक्रेटरी काँग्रेस पार्टी मांद्रे मतदारसंघ आणि तुम्ही पळतात आज रस्त्यांची कशी दुर्दशा ह्या मांद्रे मतदारसंघात झालेली असा आज आम्ही असा हरमल गावात हरमल गावात तुम्ही पळतात जे फाटल्यानं उदिक भरला रस्त्याचे नं कशी झालेली असा आणि सबन मांद्रे मतदारसंघात मा रस्त्यांची दूरदशा दशा ह्या मतदारसंघात झालेली असा पळल्या पारसेकर सर असताना हे रस्तो जो असा तो बऱ्यापैकी ज्लो आणि गेली सात वर्षा आम्ही ही रस्त्याचे फोडकुला आणि जे रस्ते फोडले जे इलेक्ट्रिसि लाईन कार्ड वॉटर पाईप लाईन काढ हे जे रस्त्यांची दुरदशा ह्या मांद्रे मतदारसंघात झालेले आहे सगळी पळतात आज गाडये कशे वय तुम्ही फाटल्या माझ्या सगळे उदकांसून व्ह झालेली असा आणि कशा परिस्थितीत हे सरकार जगयता म्हणून काय कळना अशा परिस्थितीन लोकांची ऍक्सिडंट जाऊ शकता हंगर लोक मरूक शकता म्हणून हे रस्ते जे असा ते पहिले सगळे सा, सारखे करपाचे असे मागता मा ह्या गव्हर्मेंटाकडे की त्यांच्यानीचे बेगीतल्या बेगीन लक्ष घालून आमचे रस्ते जे असे मांद्रे मतदारसंघातले ते बेगीतल्या बेगीन सारखे करद्र्यांसून आमच्या हातून हरमल गावात असा आणि रस्त्यांची परिस्थिती आम्ही पळतात आज गव्हर्मेंट सांगता की रस्तो जो तो, तो बारा बारा मीटर बा, चौदा चौदा मीटर करता म्हणून सांगला जे रस्तो जो एक्झिस्टिंग रस्तो असा तोच आम्ही रिपेअरिंग करूक पावना आणि कियाक ते आमच्या वडले रस्ते आणि कियाक ती डेव्हलपमेंट हे तुम्ही रस्ते जे असा एक्झिस्टींग रोड जे ते सारखे करीपेर करा आणि लोकांक बरी सोय या गावांना दिया असे तुमच्या सरकाराकडे मागता ना दिसांनी जर ह्या रस्त्यांची परिस्थिती जर तुम्ही जर तुम्ही सारखे करीना आम्ही येता त्या काही दिसांनी डायरेक्ट पीडब्ल्यूडीचे घेराव घालतले हे तुमच्याकडे सगळ्यांना सांगू सोडला Yeah.